नमस्कार. आज आपण David Goggins च्या Can't Hurt Me या पुस्तकावर आधारित एका रिव्ह्यू स्क्रिप्टबद्दल बोलणार आहोत. हे स्क्रिप्ट म्हणजे अ, मानसिक ताकद, संघर्ष आणि स्वतःला कसं ओलांडायचं यावर आहे.
हो, बरोबर. आणि स्क्रिप्टची सुरुवातच खूप प्रभावी आहे, नाही का? जर तुम्हाला वाटतंय की तुमचं आयुष्य खूप कठीण आहे, तर David Goggins चं नाव लक्षात ठेवा.
अगदी. एका अशा व्यक्तीची कथा जी अंधारातून उठली आणि जगाला प्रेरणा दिली.
बर.
खरंच पोटंट आहे हे वाक्य.
हो ना. आणि David Goggins म्हणजे कोण आहेत ते? तर माजी Navy SEAL, ultra marathon runner, Iron Man, एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. या रिव्ह्यू स्क्रिप्टमध्ये त्यांच्या कठीण अनुभवांवर आणि अ, त्यातून त्यांनी जी मानसिक ताकद मिळवली त्यावर फोकस आहे.
हो, आणि स्क्रिप्टमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसे की तो चाळीस टक्के नियम.
चाळीस टक्के नियम, हो. आणि दुःखाचा सामना कसा करायचा, चिकाटी आणि त्यांची ती अ, काय म्हणतात त्याला, एक्स्ट्रीम मानसिकता.
स्क्रिप्टमध्ये त्यांच्या बालपणाबद्दल जे सांगितलंय ते वाचून अंगावर काटा येतो. शारीरिक छळ, गरिबी, वंशभेद, शाळेत पण अडचणी.
खरंय, पण स्क्रिप्ट हे पण अधोरेखित करते की ते म्हणजे पीडित नाही राहिले. त्यांनी ठरवलं की क्रूर बनायचं, सॅव्हेज.
हाच मोठा बदल आहे. पीडित होण्याऐवजी योद्धा बनण्याचा निर्णय.
आणि हा मानसिक बदल त्यांच्या शारीरिक बदलांमध्ये दिसतो, ज्यावर स्क्रिप्ट खूप भर देते. विचार करा, थ्री हंड्रेड पाऊंड्स म्हणजे जवळपास एकशे पस्तीस किलो वजन असेल. तिथून ते वन नाईन्टी पाऊंड्सवर आले, म्हणजे शहाऐंशी किलोवर.
तेही फक्त तीन महिन्यात.
हो, आणि कशासाठी? तर नेव्ही सील प्रशिक्षणाला पात्र व्हायला. आणि तो हेल वीक, म्हणजे म्हणतात की जगातलं सगळ्यात कठीण ट्रेनिंग येते, ते त्यांनी एकदा नाही, तीनदा पूर्ण केलं. स्क्रिप्ट हे प्रभावीपणे मांडतं.
अविश्वसनीय आहे हे. आणि इथेच येतो तो त्यांचा फेमस फॉर्टी पर्सेंट नियम. स्क्रिप्ट म्हणतं की जेव्हा आपल्याला वाटतं की बास, आता नाही जमणार, तेव्हा आपण फक्त चाळीस टक्केच प्रयत्न केलेले असतात.
बरोबर. म्हणजे आपल्या मर्यादा या शारीरिक कमी आणि मानसिक जास्त आहेत, असं त्यांचं म्हणणं आहे. आपण स्वतःलाच थांबवतो.
हे खूप इंटरेस्टिंग आहे.
आणि याचबरोबर स्क्रिप्ट अकाउंटेबिलिटी मिररबद्दल पण सांगते. म्हणजे आरशात बघून स्वतःलाच प्रश्न विचारायचे रोज, तू कोण आहेस, आज काय केलंस?
स्वतःच्या कमकुवतपणानं थेट सामोरं जायचं.
हो, तेच, स्वतःलाच जबाबदार धरायचं. यामुळेच ते पुढे जात राहिले, असं स्क्रिप्ट सांगतं.
आणि अजून एक संकल्पना आहे, कॅलस्ड माइंड, म्हणजे मानसिक घट्टे पडणं.
अगदी तसंच, जसं शारीरिक श्रमाने हाताला घट्टे पडतात, ते कठीण होतात, तसंच मानसिक आव्हानांना सामोरं जाऊन मनाला कणखर बनवायचं. स्क्रिप्ट हे छान समजावून सांगतं की ही गोष्ट फक्त मोठ्या त्रासातूनच नाही, तर रोजच्या छोट्या छोट्या अडचणी, कंटाळवाणी कामं यातून पण साधता येते.
म्हणजे कम्फर्ट झोनच्या बाहेर पाऊल टाकणं गरजेचं आहे.
एक्झॅक्टली. स्क्रिप्टचा भर यावर आहे की आरामात राहून महानता मिळत नाही, वेदनेला सामोरं जावं लागतं.
तर मग या रिव्ह्यू स्क्रिप्टमधून आपण काय शिकतो? मुख्य मुद्दे काय आहेत?
स्क्रिप्ट काही गोष्टी स्पष्ट करतं. एक, स्वतःला बळी समजू नका, योद्धा बना.
दोन, मानसिक शक्तीसाठी कष्ट आणि वेदना सहन करायची तयारी हवी. पुनरावृत्ती महत्वाची आहे.
म्हणजे प्रॅक्टिस.
हो. तिसरं, कठोर परिश्रम हे प्रतिभेपेक्षा श्रेष्ठ आहे. चौथं, कम्फर्ट झोनमध्ये काही मोठं घडत नाही. आणि पाचवं, दुःख ही एक परीक्षा आहे. त्याला स्वीकारा, सामोरं जा आणि जिंका.
वा, म्हणजे हे स्क्रिप्ट आणि अर्थातच गॉगिन्सचं पुस्तक हे अशा लोकांसाठी खूप प्रेरणादायी ठरू शकतं जे थोडे खचलेले आहेत किंवा ज्यांना मोठं ध्येय गाठायचं आहे.
अगदी. स्क्रिप्टचा निष्कर्ष पण तोच आहे.
थोडक्यात सांगायचं तर, परिस्थिती कितीही वाईट असो, खरी लढाई मनात असते. मन तयार असेल तर काहीही शक्य आहे. हाच गॉगिन्सचा संदेश आहे जो स्क्रिप्टमधून मिळतो.
आणि हे ऐकल्यावर एक विचार मनात येतोच की आपल्या प्रत्येकाच्या मनात अशा कोणत्या स्वतःच्याच तयार केलेल्या भिंती आहेत ज्यांना ओलांडून आपण आपल्या खऱ्या क्षमतेपर्यंत पोचू शकतो. त्यावर विचार करायला हवा.